हल्ली धावपळीचं युग आहे. प्रत्येकाला नामस्मरण करायला, पारायण करायला सुद्धा हल्ली वेळ नाही. खूप लोकांची इच्छा असते की आपण पारायण करावे, पण वेळ नसतो किंवा पारायणाचे नियम पाळायचे म्हटले तर ते होत नाहीत. कारण दोघंही पती पत्नी जर का नोकरी करत असतील तर नियम पाळणं जरा कठीण जातं. मग अशा वेळेला गोरक्षनाथ यांनी लिहिलेला नवनाथ ग्रंथातील 40वा अध्याय हे सगळ्यांसाठी वरदान ठरेल. संपूर्ण पोथीचं सार या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. तुम्ही दररोज हा अध्याय वाचू शकता. तुम्हाला संपूर्ण पारायण केल्याचं फलप्राप्ती ह्या अध्यायातून दिलेली आहे. तसं त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे. तर ज्यांना कुणाला इच्छा असेल त्यांनी जरूर वाचावा आणि अनुभव घ्यावा. अलख निरंजन आदेश.